नमस्कार भाऊसन, जय खानदेश, जय आदिवासी. भाऊन त्या धडगावचा येईल भाऊ?
हो.
काय नाव आहे तुमचं?
नरेंद्र बडवे.
भाऊ धडगावचा येईल. भाऊ नाव नरेंद्र भाऊ आहे. भाऊनी बी त्यासनी स्प्लेंडर मा पुल्ला टायर टाका, ट्यूब टायर टाका, त्यासनी त्यासले पण आपण गिफ्ट देऊ जाते. भाऊन त्यासले काहीतरी नवीन गिफ्ट देऊ आपण. ब्लूटूथ स्पीकर नवीन येईल आपल्याकडे एकदम, तुम्ही देखू शकतास. ब्लूटूथ स्पीकर आहे चांगला कंपनीनं मागाडले आपण. भाऊन त्यातले तो गिफ्ट देतो. बिल पॅक आहे, चार्जर वगैरे आले भाऊ. ब्लूटूथ स्पीकर तुले आमनाकडे गिफ्ट टायर टाकाबद्दल कसा वाटणार गिफ्ट बद्दल?
मस्त वाटणार भाऊ.
फॉलो करेल?
हो.
फॉलो कर दिस, मित्रमंडळीसले बी सांगीस फॉलो करा ना. तुम्ही पण फॉलो करा मित्रांनो, थोडस जास्त सपोर्ट करा. पहिले सारखा व्हिडिओ जास्त व्हायरल नाही व्हायला किंवा फॉलोअर्स नाही व्हायला. आपले दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट करणार शेत, थोडं मदत करा. तुम्हाला हातभार शिवाय नाही व्हावं, थोडं अशा सपोर्ट राहू द्या आणि जास्त सपोर्ट करा. धन्यवाद. आपला पत्ता तुमले माहिती, युनिक टायर, डोंगरगाव रोड, मायर हॉस्पिटलला समोर, शहादा, जिल्हा नंदुरबार. धन्यवाद.